तर नमस्कार भाऊ, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे LATURKAR_EDITZ भाऊ. आजचा व्हिडिओ खास आणि खास जबरदस्त झाला. तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ क्रिएट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही आपल्या चॅनल नवीन आलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपला बीट माप काय ती बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता आपण सॉंग्सला अशा प्रकारे काय बीट लावले. बीट लावल्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो तुम्ही जर हे PNG आपण डेमोसाठी वापरलेली आहे तर PNGला फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्या PNGला 5 सेकंदपर्यंत वाढवून घ्यायचं. वाढवून घेतल्यानंतर PNGला अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे ते ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG cut करून घ्यायचं. कट करून घेतल्यानंतर जी आपली नावाची PNG आहे, PNGला अशा प्रकारे काय ग्रुप आहे ते बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो 5 सेकंद राहायचे. 5 सेकंद प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता हे व्हिडिओ आपल्या अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ काय बनवू शकता. तर आताच आपल्या मटेरियल डिस्क्रिप्शनची बॉक्समध्ये दिलेली आहे, लिंक दिलेली आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय PNG आपली ॲड झाल्यानंतर या PNGला इफेक्ट लावण्यासाठी जे आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केला आहे ते शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट आहे ते PNGला टच केल्यानंतर इफेक्ट जाते. इफेक्टवरती गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपल्या फर्स्ट PNG जायचे, PNGकडे टच करा, टच केल्या इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर पोस्ट इफेक्ट करायचे. पोस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी PNG आहे PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे दुसरी PNG आहे PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट पेस्ट करून घेतल्या मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली थर्ड PNG आहे तर थर्ड PNGला टच करायचे आहे. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे आहे. इफेक्टवर गेल्यानंतर कॉपी इफेक्ट करायचे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर थर्ड PNG आहे, PNGला आपण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फोर्थ PNG आहे त्या फोर्थ PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट घेतलं, कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप ओपन करून घ्यायचं. बीट माप ओपन केल्यानंतर थर्ड PNG आहे, PNGला टच केला. टच केला, इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर <clears throat> आपला जे शेक इफेक्ट पाहिजे आहे ते शेक इफेक्ट पाहिजे ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट पाहिजे ओपन केल्यानंतर जी आपली फोर्थ PNG आहे, PNGला टच केला. टच केल्यानंतर इफेक्ट जायचे. इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तब्येत जरा डाऊन आहे. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व PNGला इफेक्ट अप्लाय झाले. अप्लाय झाल्यानंतर जर मित्रांनो बघू शकता, हे PNG आपण डेमोसाठी वापरले, त्या PNGच्या ठिकाणी तुमचा PNG वापरू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ सेव्ह करण्याच्या सेटिंगच्या बाजू दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ते तुमच्या मनावर 720, तुमचे 1080 ठेवू शकता. तर मित्रांनो, तुम्ही चॅनल नवीन आहात, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि एक्सपोर्टवरती क्लिक करायची. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय 2 मिनिट थांबायचं. थांबायच्यानंतर तुमचा व्हिडिओ हे सेव्ह होऊन जाईल. सेव्ह झाल्यानंतर सेव्ह होऊन नाव येईल ते सेव्ह करून व्हिडिओ घेऊ शकता. तर मित्रांनो, चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.